बोला का ते भाऊ?
451 गेली.
451 गेली.
एकदम भारी. 451 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची 451 रुपये कॅरेट. 320 रुपये कॅरेट अशा प्रकारचा दोडका पाहू शकता मित्रांनो. 320, 320 रुपये कॅरेट दोडके. 320 रुपये कॅरेट अशा प्रकारचा दोडका. नवीन आहे का व्हेरायटी? 350 बरा गेला. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला दादा? जास्तीत जास्त
मार्केटमध्ये माल कसा आहे?
आज हा 350 गेला आपला. किती तोडा आहे मालाचा?
दुसरा तोडा.
धन्यवाद दादा. 350 रुपये कॅरेट दोडका. 4350ला 10 कॅरेट. कोणती माऊली व्हेरायटी? यंदा संतोष. एकदम सुपर, चांगला भाव घेतला. 435 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. यंदा संतोष व्हेरायटी 14 किलो भरती, 435. 130 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. मालाला कलर कमी आहे मित्रांनो. 130, 130 रुपये कॅरेट कारले. माऊली नमस्कार. किती कॅरेट आणले होते आज?
107 आणले होते.
काय भाव गेला होता आज?
150 रुपये गेले.
150.
150.
तर काही बाजार भावात वाढण्याचे संकेत नाही, खूप डाऊन आहे, त्याच्यामुळं 150 रुपये कॅरेट आर्यन व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता.
काय आता नवरात्र आले
तोडा किती आहे तर?
थोडा चौथा खोडा आहे.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
आपलं गाव विंचूर.
विंचूर दळवी, लासलगाव जवळ.
नाही नाही, विंचूर लासा गाव जवळ.
धन्यवाद. 150 रुपये कॅरेट आर्यन. माऊली रुशन व्हेरायटी आहे का?
रुशन रुशन.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे कारला?
कारले शेवट 260 पर्यंत.
धन्यवाद. 250 गेला ना आपलं?
हो.
चला चांगले गेले. रुशन व्हेरायटी 250 रुपये कॅरेट.
हो, रुशन.
123 रुपये कॅरेट अशा प्रकारचा हलका माल पाहू शकता मित्रांनो. 123, 123 रुपये कॅरेट काकडी. 123 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता काकडी. 183 गेले ना? कोणाची आहे? नमस्कार सेठ. किती 12 कॅरेट आणले का? कमीत कमी याच्या कमी काय किती भाव आहे?
150 पासून 200, 225.
चांगले माल. ही 183 शाईन व्हेरायटी 183 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता काकडी.
आणि
चला 220 रुपये कॅरेट काकडी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 220, 220 रुपये कॅरेट. हो शाईन आहे काही? शाईन 220 रुपये कॅरेट.
280 रुपये कॅरेट सागर व्हेरायटी. माऊली, किती कॅरेट आणले होते आज?
आज 25 होते.
सागर व्हेरायटी हायेस्ट भाव कुठपर्यंत ऐकला, पाहिला?
300.
300. आपली किती? 280 गेली ना? कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
वणी खुर्द.
धन्यवाद दादा. 280 रुपये कॅरेट काकडी. 365.
65.
365 रुपये कॅरेट अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो. अर्पिता आहे का सागर आहे दादा?
बायोस्वती.
बायोसन.
बायोस्वती.
बायोस्वाती. धन्यवाद दादा. 365 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. सागर आहे काही?
काय काय सांगता येईल?
नमस्कार, किती कॅरेट आणले होते आज? 15.
15 15.
सागर आहे ना? कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
पश्चिम दिंडोरी.
तालुका? धन्यवाद दादा. 385 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. चला, 5 वाजता 480 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. पंचगंगा व्हेरायटी. माऊली, थोडी भरती कमी केली का हो, का काढून नेले?
काढून नेले.
480 आणि हे 520 अशा प्रकारचा माल पाहू शकता. पंचगंगा गावठी वांगे 520 रुपये कॅरेट. चला, हे 400 गेले ना? हा, 400.
400.
400पर्यंत पडलं. दादा, कोणती व्हेरायटी? मेघना. धन्यवाद दादा. 400 रुपये कॅरेट. नवरात्रामुळं भाव थोडा रिवर्स झाला.
हो.
400 रुपये कॅरेट. 451 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वांगे 451 पडले. अर्जुन ना दादा? चला, 451 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. अर्जुन व्हेरायटी वांगे. 501 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 501, 501 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 501 रुपये कॅरेट.
5800 रुपये, 10 एक वार 5900 रुपये, 2 वार 5900 रुपये, 10 मिरची.
नमस्कार सर.
नमस्कार.
मेघना का?
मेघना.
किती तोडा आहे?
हे आता बरेच जुने झाले.
जुना झाला.
पहिले 15.
बघू काय भाव जातो तो.
गाडीचा फोटो आला पाहिजे असा.
अच्छा, 571 रुपये कॅरेट अशा प्रकारचे लाल वांगे पाहू शकता. मेघना व्हेरायटी 571.
सुनील जाधव 10 शेखर आणि 10 भाऊ.
सुनीता बाईकर आहे. वरचे 250 रुपये खाल्ले तुम्ही. कोरडे सुनीता बाईकर दा सुनीता.
काय भाव गेला माऊली? 605. 605 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 605.
सुनीता बाई केलं
चला, चांगलं गेलं. हां, हे आपलेच आहेत का? का नाही. चला, 605. 615. 615 रुपये कॅरेट. ओके, घ्या, धन्यवाद. अशा प्रकारचा माल पाहू शकता. 615 रुपये कॅरेट. काही सांगता येत नाही. 615 रुपये कॅरेट.
ते असं टाकायला म्हणलं कोण म्हणणार सांग बरं.
हां, चांगलं गेलं. चला, बरं आहे.
50 रुपये गेले माऊली.
119, 119 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता. 119, 119 रुपये कॅरेट. दुधी 238 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 238, 238 रुपये कॅरेट. लेबल द्यावं माऊली. 238 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. निर्मल आहे का हो सेट? 242 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. निर्मल 48 व्हेरायटी 242, 242 रुपये कॅरेट. चांगले कॅरेट. माऊली, कोणती व्हेरायटी? किती कॅरेट आणले होते आज? काय भाव गेली? 305. आणि गाव आपलं?
गणेशवाडी.
तालुका?
तालुका पेठ.
धन्यवाद दादा. 305. हायेस्ट भाव कुठपर्यंत झाला? 400, 313. बघू अजून आता. आणि हलके माल, हलके
हलके पुढे असतील.
100 का 150?
100 100.
धन्यवाद. 305 रुपये कॅरेट अशा प्रकारचा निर्मल 48 माल पाहू शकता. 310 पडली ना? कोणती व्हेरायटी हो?
आमचा आहे काढा.
व्हेरायटी कोणती?
हे निर्मल 48.
चांगली गेली. कुठले गाव कोणतं आपलं?
कोपुर्ली खुर्द.
धन्यवाद दादा. 310 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 310, 310.
येळेच्या पाहायला भेटेल बुवा आपल्याला आता.
गाव कोणतं आपलं? त्यांचं वेगळं आहे का?
हा, गणेश.
290. वनिता आहे का दादा? वनिता आहे का? 290 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. गिलकी 290. 340, 340. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 340 रुपये कॅरेट. गिलके 340 रुपये कॅरेट.
250 का?
नाही नाही, अडीचशे.
300, 275. 20 48 का? का 62 42 काय कोणती? अरे मान 275 रुपये कॅरेट. चला 275. ओके. 325 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
खालीवर खालीवर ना चोळ वाटत ती भाजी, दुसरं काही नाही.
325.
दुसरं गिरायक नाराज होतो.
500 रुपये कॅरेट.
पिवळी.
हा ना, तरी 500 म्हणतायत. 120 ही का? किती नग आहे? 16 18 नग. जास्त भरले तुम्ही. सेंट का? आणि ठीक आहे, चला 120 रुपये कॅरेट, 18 नग. हा मोठा काय माल भाव दिला? हा 120. अच्छा, हे 12 नग आहेत पण. ओके, चला धन्यवाद. कुठल्या माऊली गाव? ठीक.